केंद्र शासनाच्या अनुमतीविना काही इस्लामी संस्थांकडून धर्मावर आधारित हलाल सर्टिफिकेट व्यवस्था भारतात राबवली जात आहे. या बेकायदेशीर हलाल प्रमाणित उत्पादनांवर उत्तर प्रदेश सरकारनं बंदी आणली आहे. त्याचप्रमाणे देशभरात हलाल प्रमाणित उत्पादनांवर बंदी आणावी. याशिवाय येत्या 22 जानेवारीला अयोध्येतील नवनिर्मित श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. या पार्श्वभूमीवर अयोध्यानगरीत संपूर्णपणे मद्य मांसमुक्ती करावी अशी मागणी देखील हिंदुत्वनिष्ठ संघटनांनी यवतमाळमध्ये केली आहे.
भारतीय सुरक्षा व्यवस्थेला धोका निर्माण करणाऱ्या तसेच केंद्र शासनाच्या अनुमतीविना काही इस्लामी संस्थांकडून धर्मावर आधारित हलाल सर्टिफिकेट व्यवस्था भारतात राबविली जात आहे. या बेकायदेशीर हलाल प्रमाणित उत्पादकांवर उत्तर प्रदेश सरकारनं बंदी आणली आहे. त्याचप्रमाणे देशभरात हलाल प्रमाणित उत्पादनांवर बंदी आणावी तसेच येत्या 22 जानेवारी 2024 अयोध्येतील नवनिर्मित श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. या पार्श्वभूमीवर अयोध्या नगरी संपूर्णपणे मद्य मांसमुक्त करावी अशा मागण्या येथील हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे. या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी यवतमाळ यांना सादर करण्यात आलं आहे.